नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही जुन्या वस्तू आपल्याकडे असतात, टी शर्ट म्हणा किंवा जुने स्वेटर किंवा जुन्या साड्या, ब्लाऊज पीस, अशा काही गोष्टी असतात ज्या की आपण वापरत नाहीत आणि अशाच कुठेतरी टाकून देतो. परंतु आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी आपल्या कशा कामी येऊ शकतात आणि या गोष्टींपासून आपण किती सुंदर गोष्टी या ठिकाणी नवीन बनवू शकतो हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होणार आहे ती म्हणजे पिलोसाठी. आता बऱ्याचदा आपण अशा पिलो तर वापरतो आणि पिलोचे कवर असे चांगले हेवीवाले पिलो कवर आपल्या घरी असतात आणि काय होतं की आपण रोज संध्याकाळी काही महिला काय करतात की रोज संध्याकाळी केसांना तेल वगैरे लावून किंवा केस धुण्याच्या आधी केसांना तेल वगैरे लावतात आणि त्यामुळे काय होतं की झोपताना आपण ह्या पिलो केसांखाली घेतलं की त्या जे तेल आपण लावलेलं असतं ते सर्व आपल्या या पिलोला लटकतं आणि त्यामुळे काय होतं की आपली पिलो कवर पूर्ण खराब होते आणि एकदा का पिलो कवरला तेल ख लागलं की ते धुतलं तरी ते निघत नाही. तर अशा वेळेस आपण आपल्याकडे काही जुने टी शर्ट असतात, आपण ते वापरत नाहीत, जुना श टी शर्ट किंवा इतर कुठला शर्ट जरी घेतला तुम्ही तरीही चालेल. अशा प्रकारचा टी शर्ट आपल्याकडे मिळतोच, हमखास असतो. लहान मुलांचे किंवा इतर कुणाचे मोठ्या लेडीजचे वगैरे टी शर्ट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे त्याचा वापर करू शकता. बघू शकतात या ठिकाणी मी जो टी शर्ट आहे जो असाच पडलेला होता, वापरत नव्हती, या टी शर्टला मी या ठिकाणी पिलोला घातलेला आहे. अगदी आरामात पिलोमध्ये हा टी शर्ट जातो आणि तुम्ही ज्यावेळेस केसांना तेल लावतात त्यावेळेस तुम्ही ही पिलो वापरू शकतात. यामुळे काय होतं की आपलं जे तेल आहे ते या टी शर्टला लागेल आणि टी शर्ट आपण कधीही धुवून वाळून त्याला पुन्हा रियूज करू शकतो. त्यामुळे काय होतं की आपलं पिलो जे कवर आहे ते बिलकुल सेफ राहतं, तेलापासून वाचतं आणि जे तेल आपल्या पिलो कवरला लागणार होतं ते बिलकुल लागत नाहीत. नक्की ट्राय करून बघा. आपण काय करतो, आपण जरी पिलो कवर धुतलं तरीही ते तेल जे आहे ते लवकर पिलो कवरमधून निघत नाहीत आणि आपलं पिलो कवर लवकर खराब देखील होतं. I hope की तुम्हाला ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे अशा ब्लँकेटसाठी. आता हिवाळ्यामध्ये असे सर्व छोटे छोटे ब्लँकेट सर्वांकडेच असतात, परंतु हिवाळा संपला की हे ब्लँकेट ठेवायचे कुठे, कारण प्रत्येक माणसाला दोन दोन ब्लँकेट तरी लागतात आणि अशा वेळेस खूप सर्व ब्लँकेट आपल्या घरी असतात आणि ते ठेवायला गेलं की जागा देखील खूप लागते. परंतु तुम्ही हे ब्लँकेट असंच कुठेतरी ठेवून न देता, म्हणजे त्याचा जर तुम्ही रो डेली वापरासाठी जर क यूज केला तर नक्कीच तुमच्या घर देखील छान दिसेल आणि तुमचे जे ठेवायचं ब्लँकेट ठेवायचं जे झंझट आहे ते देखील पूर्णपणे संपून जाईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. अशा प्रकारे आपल्याला या बँकेट ब्लँकेट जे आहे त्याची गोल राऊंड करून घ्यायचं आहे. आता हा उरलेला जो सेंटरचा भाग आहे त्याला मी पूर्ण या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने पॅक करून घेत आहे, जेणेकरून तो निघणार नाही. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी काटेपिनची मदत लागणार आहे आणि काटेपिनच्या मदतीने मी या ठिकाणी पूर्ण जो फ्रंटवाला जो सेंटरवाला भाग होता तो अशा प्रकारे फिक्स करत आहे, बघू शकतात. आणि प्लीज तुम्हाला व्हिडिओ किंवा ही ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. अशा प्रकारे या ठिकाणी गोल राऊंड मी या ब्लँकेटचा बनवलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे जुना कुठलाही पीस घेऊ शकता, ओढणी घेऊ शकता, तुमच्याकडे जे पण अवेलेबल असेल, किंवा तुम्ही साडीचा जो एखादा तुकडा तुमच्याकडे अशी जुनी पडलेली जर साडी असेल तिचा तुकडा अर्धासा कापून तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे साडीचा तुकडा जरी घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही सा ओढणी जरी घेतली जुनी तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला ओढणी या ठिकाणी म्हणजे हा जो गोल राऊंड आपण बनवला यावरती ठेवायचा आहे आणि जो आतला जो सेंटर आहे त्यामधून आपल्याला ही जी ओढणी आहे हळूवारपणे वरती ओढायची आहे, जास्त जोरात ओढायची नाही आहे, जेणेकरून ज्या प्लेट्स आहे त्या व्यवस्थित बनतील आणि जी आपली वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे ती देखील दिसायला सुंदर बनेल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी ही सर्व जो भाग आहे ओढणीचा तो पूर्ण एकाच ठिकाणी गोल राऊंड या ठिकाणी जमा करून घ्यायचा आहे आणि जी वस्तू आपली या ठिकाणी बनवणार आहोत ती अतिशय सुंदर बनणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल, बघू शकतात. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हा सर्व जो उरलेला भाग आहे तो एकत्र करायचा आहे आणि एक रबर बँड जे असतं हे रबर बँड त्याच्या मदतीने आपल्याला हे जे पाठीमागचा जो भाग आहे तो व्यवस्थित पॅक करायचा आहे. पॅक रबर बँड आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे, जेणेकरून ते निघणार नाही किंवा तुटणार नाही. त्यासाठी आपल्याला जे पॅक रबर बँड असेल तेच आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे. आता समोरील बाजू जर तुम्ही बघितली तर तुमचा देखील विश्वास बसणार नाही की आपण जे ब्लँकेट जे आहे ज्याचा यूज आपण करत नव्हतो त्यापासून आपण इतकी सुंदर या ठिकाणी वस्तू बनवू शकतो. बघू शकता अशा प्रकारे आपलं एक नवीन कुशन या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्ही रोज या याचा वापर तुमच्या डोक्याखाली घेण्यासाठी उशी म्हणून देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात किंवा सोफ्यावर ठेवण्यासाठी देखील याचा वापर करू शकतात. छोट्या छोट्या जर तुमच्याकडे चेअर असतील तर त्यावर तुम्ही देखील डेकोरेशनसाठी हा कुशन वापरू शकतात. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. धन्यवाद.